या ठिकाणी आपण आता माहिती भरायला सुरुवात करत आहोत. त्यात पहिल्यांदा डाटा टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम 31 जुलैची मागील तांदळाची शिल्लक इथं भरायची आहे. डाव्या बाजूला आपल्याला दिनांक, त्यानंतर वार, पटसंख्या, लाभार्थी संख्या, प्राप्त तांदूळ, त्यानंतर लोकसहभाग प्राप्त आणि उसनवार जर असेल किंवा खराब झालेलं साहित्य आपल्याला इथं भरण्याची सोय देण्यात आलेली आहे. या पद्धतीने आपण माहिती भरायची आहे. चालू महिन्यात ज्या तारखेला आपल्याला साहित्य प्राप्त होईल त्या तारखेच्या समोर आपण तांदळाची जी राशी आपल्याला मिळालेली आहे ती भरायची आहे. यानंतर आपण प्राप्त साहित्य या टॅबवर जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला दिनांक आहेत, वरच्या बाजूला साहित्याचे नाव आहे. जे साहित्य आपल्याला प्राप्त झालेले आहे त्या साहित्यानुसार आपण ज्या तारखेला आपल्याला साहित्य प्राप्त झालेलं आहे त्या तारखेच्या समोर आपण साहित्याचं प्रमाण दिलेली साहित्य आपण नोंदवायचं आहे. या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये 9 मेला साहित्य प्राप्त झालं, त्या पद्धतीने साहित्य प्राप्तची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या साहित्य प्राप्त नोंदची केल्यानंतर कधीकधी आपलं साहित्य संपून जातं, आपण लोकसहभाग किंवा उसनवारीतून साहित्य उपलब्ध करून घेतो. हेही साहित्य आपण या ठिकाणी लोकसहभाग आणि उसनवार यामध्ये या टॅबमध्ये आपण तारखेच्या समोर भरू शकतो. यानंतर कधीकधी साहित्य आपलं खराब होतं, हे खराब झालेलं साहित्य नोंदवण्याची सोयसुद्धा आपल्याला या तारखेच्या समोर दिलेली आहे, सोय दिलेली आहे. या ठिकाणी आपण खराब साहित्याची नोंद आपण करू शकता. आपलं काम एवढंच झाल्यानंतर आपले जे डाटा फिलिंगचं काम आहे हे पूर्ण होणार आहे. यानंतर आपला जो नोंदवहीचा भाग 1 आहे या ठिकाणी आपल्याला तुम्ही महिना बदलण्याची सोय देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण सालही या ठिकाणी बदलू शकता. आपण या पद्धतीने बदलून प्रिंट काढू शकतो. ही प्रिंट A4 पेजवर काढायची आहे. यानंतर भाग 2, नोंदवहीचा भाग 2 या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने भाग 2 तयार झालेला दिसून येईल. आपण ही प्रिंट लीगल पेजवर काढायची आहे, कारण याच्यामध्ये डाटा जास्त असल्यामुळे लीगल पेजवर ही प्रिंट काढावी लागेल. यानंतर आपला मासिक अहवाल, ह्या तिन्ही अहवाल जे आहेत हे ॲटोमॅटिक तयार होत आहेत. आपल्याला यामध्ये कोणतंही काम करायचं नाही, आपण डायरेक्ट प्रिंट ऑप्शन द्यायचं आहे. यानंतर इथं वजन उंची रजिस्टर आपल्याला दिला आहे. यामध्ये विद्यार्थ्याची नावं आणि वजन उंची भरल्यानंतर BMI automatic काउंट केला जातो. यानंतर आपण चव रजिस्टरसुद्धा आपण या ठिकाणी आपण प्रिंटसाठी दिलेला आहे. महिनावाईज आपण याच्या प्रिंट काढून घेऊ शकतो. यानंतर आपला जो वार्षिक गोषवारा आहे तो ॲटोमॅटिक या ठिकाणी तयार झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि या वार्षिक गोषवाऱ्याची प्रिंट आपण वर्षाच्या शेवटी लीगल पेजवर आपण काढू शकतो. अशा पद्धतीने अतिशय सुंदर असं सॉफ्टवेअर आपणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. याचा आपण सर्व शिक्षकांनी लाभ घ्यावा. खूप खूप धन्यवाद.